मला भीती वाटायची की मी आरशात सुद्धा बघताना डोळ्यात डोळे घालून नाही बघायचो.
स्वतःकडे पण.
कॉलेजमध्ये प्रेझेंटेशन दिलं.
नमस्कार, मी निलेश पाष्टे. काउन्सिलिंगचे अंतरंग या आपल्या सदरामध्ये लाईफ चेंजिंग काउन्सिलिंगचे लाभार्थी स्वप्नील सुवरे यांना आज आपण आमंत्रित केलेला आहे. त्यांचा अनुभव आज आपण त्यांच्या तोंडूनच ऐकूया. नमस्कार.
नमस्कार.
स्वप्नील, आज तू तुझी थोडी ओळख करून दे आणि यशस्वी काउन्सिलिंग सेंटरमध्ये कसा आलास तेही आम्हाला ऐकायला आवडेल.
हो, नमस्कार. मी स्वप्नील यशवंत सुवरे, विरारमध्ये राहतो. मी आता एक्सेलचा कोर्स करत आहे. सुरुवातीला मी एकटाच राहायचो, म्हणजे माझ्याकडे कॉन्फिडन्स नव्हता. इकडे माझ्या वडिलांच्या ओळखीवर आलो, त्यांनी मला सा सुचवलं की तू ह्या काउन्सिलिंगसाठी लाग. इथे anantmhadaye या सरांना भेटलो, त्यांनी मला थोडा विश्वास दिला.
हा स्वप्नील, आपण जेव्हा पहिल्यांदा भेटलो होतो यशस्वी काउन्सिलिंग सेंटरमध्ये आपली पहिली भेट झाली, तर त्या पहिल्या भेटीमध्ये मी तुला विचारलं होतं कसा आहे. यशस्वी काउन्सिलिंगचे संस्थापक मिस्टर anantmhadaye यांच्याशी माझी चर्चा झाली, हा मुलगा कोण, तर तो ते म्हणाले स्वप्नील. आणि मी म्हटलं त्याला मी प्रश्न विचारला तू कसा आहेस, तर त्याने उत्तर भलतंच काही मला दिलं. तर ते मला असं म्हणाले होते की सर हे तर एक महिन्याच्या काउन्सिलिंग नंतर तुम्हाला उत्तर मिळाले, याच्या अगोदर तो जेव्हा आला तेव्हा तो काहीच बोलत नव्हता किंवा एकलकोंडा होता. तर मला हे तुला ह्याच्यासाठी विचारायला आवडेल कारण त्याच सडनली एक महिन्यानंतर आपली पुन्हा भेट झाली, तेव्हा मी जनरली विचारलं काय चाललंय, तेव्हा तुझं समर्पक उत्तर होतं की मी एक कोर्स करतोय आणि त्यानिमित्त सकाळी दहा ते तीन बाहेर असतो. मग मी दुसरा प्रश्न विचारला आता कसं आहे, तो म्हणलो मस्त चाललंय. त्याच्यानंतर मग मी विचारलं की काय आता काय काय फरक वाटतोय, तर तू छानपैकी बोलला की नाही मला अनंत सरांकडे येऊन खूप फायदा झाला. म्हणजे मला ह्या अनुषंगाने तुला विचारायचंय की ज्यावेळी तुला पहिला प्रश्न विचारला तर तू गोंधळलेला होतास पहिल्या भेटीमध्ये, ते ज्यावेळी तू ह्या यशस्वी काउन्सिलिंग सेंटरमध्ये वडिलांमार्फत आला असं म्हटलंस, तर त्याच्या अगोदर येण्या अगोदर किंवा तू सरांना भेटण्या अगोदर तू तुला कळत होतास का?
माझे कसं, मी एकटा राहायचो पहिल्यापासून, त्यामुळे माझं कसं झालेलं की मी घरातल्यांशी सुद्धा नाही बोलायचं, त्यामुळे बाहेरशी बोलायचा प्रश्नच येत नाही आणि अनोळखी लोकांशी काय बोलायचं हे मला सुचायचं नाही.
हम्म. हा. ओके. अच्छा. ओके.
जुन्या आठवणी किंवा काही कोणाबरोबर भांडणं, ती कशी मला स्वप्नांमध्ये यायची आणि ती सारखी सारखी आठवत राहिल्यामुळे मला मानसिक म्हणजे चिडचिड व्हायची.
हम्म. हम्म. अच्छा. हा. ओके.
त्यामुळे मी घरातल्यांशी भांडण करायचो, मित्रांबरोबर बोलायचो नाही.
हम्म. हा.
त्यामुळे त्यांच्याबरोबर कधी व्हॉट्सअप चॅटिंग नाही केली.
काय म्हणतो?
हो, तेही मी सोशल मीडियावरही नाही आहे.
अच्छा.
मी आताही सध्याही नाही आहे, पण ह्यावेळेला कसं मी स्वतःशी प्रत्यक्षात बोलतो लोकांशी, त्याच्यामुळे काय होतं, आपल्याला थोडं कॉन्फिडन्स येतो.
हा. ओके. मग हे आता मला जाणून घ्यायला आवडेल की तू एवढे सेशन अटेंड केले, त्याच्यानंतर आता ते ग- तू जे चिडचिडपणा करायचास किंवा तुला जी स्वप्न पडायची, हे कमी झालंय का?
हो, खूप कमी झाले.
अच्छा.
पहिला मी एक जॉब केला, पण तो जॉब कसा एक दीड वर्ष चालला.
हा. अच्छा.
त्यामुळे मला असं वाटलं की काही गरज नाही, म्हणून मी दुर्लक्ष केलं.
हम्म. हम्म.
पण नंतर जसा माझा तो लॉकडाऊनमध्ये जॉब गेला, तसं मला जाणीव झाली की मी एकटाच आहे.
बरोबर.
त्यामुळे मला इंटरव्ह्यू देताना प्रश्न पडायला लागले, कसा द्यायचा आणि इंटरव्ह्यूमध्ये काय विचारतील आणि काय नाही त्याबद्दल मला माहिती नव्हती.
हा. हा. हा.
पहिला जॉब जो घेतला तो ओळखीवर लागला होता, म्हणजे डायरेक्ट इंटरव्ह्यू तसा गेला नव्हता की दुसऱ्याच्या ओळखीवरनं गेल्यामुळे मला तेवढा वाटलं नाही त्यावेळेला की एवढ्या कॉन्फिडन्सची गरज लागते.
हम्म. हा. हम्म. ओके. मला तुला दुसरा प्रश्न विचारायला आवडेल की जसं तुला एक मनामध्ये भीती होती, तुला एकलकोंडा वाटत होतं, मग तू वडिलांच्या रेफरन्सनी सरांपर्यंत पोहोचलास, बरोबर आहे? तर हे तुला जसं माहिती होतं, तू स्वतःला जाणत होतास, मग आज त्यांच्याकडे काउन्सिलिंग घेतल्यानंतर त्याच्यामध्ये काही फरक झालाय का, हाही तुला जाणवतो का?
सुरुवातीला मला खूप कमी जाणवला, म्हणजे नसल्यास मला असं वाटलं की पुन्हा जावं की नको.
हा. हा. ओके. हम्म.
पण नंतर हळूहळू त्यामध्ये थोडा बदल झाला.
अच्छा.
कारण की आपण जेव्हा एखादं काम सारखं सारखं सातत्याने करत राहिलो तर त्यामध्ये थोडा बदल जाणवतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
हे मला नंतर कळलं.
हो, हा बदल मलाही आज जाणवतो, तुलाही जाणवतो.
हो.
ग्रेट. म्हणजे तुला असं वाटतं की यशस्वी काउन्सिलिंग सेंटरमध्ये गेल्यानंतर मला नक्कीच फरक पडला. आता मला हे ऐकायला नक्कीच आवडेल की तो फरक कोणकोणत्या बाबतीत होता हे तू सांगू शकतोस का आम्हाला?
हां, म्हणजे जसं आपण चार चौघांमध्ये बोलू शकत नाही, जसं प्रेझेंटेशन द्यायचं असतं कुठल्या कंपनीमध्ये तेव्हा चार लोकांच्या समोर बोलावं लागतं, तर त्यामध्ये मला भीती वाटायची, हातपायाला घाम यायचा, असं व्हायचं.
अच्छा. हा. हा. अच्छा. हा.
त्याच्यामुळे काय झालेलं, मी काय करायचो, रुमालाने पुसायचो. मग लोक प्रश्न विचारायचे की काय होतंय, मग त्यांना सांगावं लागायचं की मला घाम येतो.
ओके. हा. हम्म. ओके.
तर ते एक नॅचरल गोष्ट आहे, पण कसं कॉन्फिडन्स कमी असेल तरी सुद्धा हातापायाला घाम येतो.
हम्म. मग आता?
आता पण येतो, पण तसा म्हणजे मी त्याला कव्हरअप करतो.
हा. हा, म्हणजे तू त्या हम्म.
तसं मी दुसऱ्यांना दाखवून नाही द्यायचं की आपल्या हाताला घाम येतो की नाही.
हम्म.
सरांनी मला सांगितलं की जर तुम्हाला कॉन्फिडन्स कमी वाटला तर तुम्ही हाताचं असं दोन्ही बोटं टोकं जुळवून असं बोला, म्हणजे कसं तुमचे हात एकत्र जॉईन नाही होणार आणि तुम्हाला हाताला घाम येणार नाही.
हम्म. अच्छा. हा. ओके. म्हणजे यशस्वी काउन्सिलिंग सेंटरमध्ये अशा काही टिप्स किंवा अशी काही ट्रिक सांगितल्या जातात का?
हा, काही ट्रिक्स सांगितल्या जातात.
हम्म.
सुरुवातीला तुम्हाला वेगळ्या वाटतील किंवा विचित्र वाटतील, परंतु ते तुम्ही केलात तर तुम्हाला स्वतःचा कॉन्फिडन्स, जसं आपण चार चौघांमध्ये बोलू शकत नाही, जसं प्रेझेंटेशन द्यायचं असतं कुठल्या कंपनीमध्ये तेव्हा चार लोकांच्या समोर बोलावं लागतं, तर त्यामध्ये मला भीती वाटायची.
हा. हा. अच्छा. हा. हा.
जसं मी आय कॉन्टॅक्ट नाही करू शकत होतो, कोणाशी बोलायचं असेल तर मी नजर मिळवून नाही बोलायचो.
ओके. ओके. आज तू नजरेला नजर मिळून बोलतोयस.
हो,
हम्म.
आज मला मिळवून बोलतोय कारण की मला लहानपणी मी भावाबरोबर एकदा भांडण झालेलं, त्यावेळेला मी रागाकडे त्याकडे बघितलं, तेव्हा मला आईने सांगितलं की तू डोळ्यात डोळे घालून बघू बोलू नकोस, कारण की त्याला भीती वाटायला लागली होती.
हा. हा. हा.
<chuckles> त्यामुळे मी मला असे वाटायचं की दुसऱ्याच्या नजरेमध्ये नजर घालून बोलायला लागू, त्याच्याशी आपण भांडण करतोय का, असं माझ्या मनात यायचं.
अच्छा. हा.
त्यामुळे मी डोळ्यात डोळे नाही घालायचो आणि मला भीती वाटायची की मी आरशात सुद्धा बघताना डोळ्यात डोळे घालून नाही बघायचो.
अच्छा. स्वतःकडे पण.
हो, स्वतःकडे सुद्धा.
अच्छा, म्हणजे हा लाईफ चेंजिंग काउन्सिलिंग मार्फत एवढा बदल झाला की आज तू माझ्या डोळ्यात डोळे घालून बोलतोयस.
हो. हो. अजून एक गोष्ट होती, मी अ, मित्रांशी बोलत नाही.
हा. आता?
आत- आता मी काही कॉलेजचे मित्र आहेत त्यांच्याशी मी कॉन्टॅक्ट ठेवला आहे.
हा. स्वप्नील, लाईफ चेंजिंग काउन्सिलिंग मध्ये अजून काय फरक जाणवला तुला?
अजून अ, म्हणजे मी प्रेझेंटेशन दिलेत काही, म्हणजे मी चार चौघांमध्ये बोलू शकत नव्हतो पहिला, जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की चार चौघांमध्ये बोलू शकत नव्हतो.
हा. हा.
म्हणजे माझं एक प्रेझेंटेशन आलं होतं की एक अ, तुमच्या आधुनिक जगामध्ये अ, तुम्ही सायबर क्राईम्स होतात, तर त्यावर तुमचं काही प्रेझेंटेशन द्यायचं होतं मला.
ओके. अच्छा.
तर तसं मी एका कॉलेजमध्ये प्रेझेंटेशन दिलं, तिथे काही वीस तीस लोक मुलं होती.
हा. काय म्हणतो, म्हणजे आत्मविश्वास नक्कीच वाढलेला आहे तुझा आता.
हो, त्यांच्यासमोर मी. हो हो.
हम्म.
आणि तो प्रेझेंटेशन माझं पंधरा वीस मिनिटं चाललं.
अच्छा, सुपर. हम्म.
हां, आणि ते खूप चांगलं झालं.
हम्म.
मी प्रेझेंटेशन दिल्यानंतर सरांशी बोललो की माझं प्रेझेंटेशन कसं झालं.
हम्म.
त्यांनी सांगितलं तू खूप उत्तम केलं आहेस.
हा.
त्यामुळे माझा कॉन्फिडन्स आणखी वाढला.
अच्छा, सुपर. म्हणजे मला आज तुझ्याकडे बघून नक्कीच एक माझ्यामध्ये आत्मविश्वास येतो की मी यशस्वी काउन्सिलिंग सेंटरचा एक भाग आहे. आणि पूर्वीचा स्वप्नील आणि आताचा स्वप्नील लोकांना कळणार नाही, पण मी तो जवळून बघितलेला आहे.
हो.
त्यामुळे एवढं नक्की सांगेन, हा एक ड्रास्टिक, एक ट्रिमेंडस चेंज आहे. छान वाटलं तुझ्याबरोबर गप्पा मारून.